क्रांतीशिरे महात्मा फुलांचा महात्मा फुलांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय विजय छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा विजय पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती महोत्सव आज अकरा तारखेपासून ते सोळा तारखेपर्यंत लाखो रुपये खर्च करून या ठिकाणी केला जात आहे मी महापालिकेच्या प्रशासनाचं था या निमित्तानं संपूर्ण बहुजन समाजाच्या वतीनं त्यांचं मी अभिनंदन करतो परंतु पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये सर्व समाजाच्या वतीने झालेल्या बैठकीमध्ये असं ठरलं होतं की अकरा तारखेला महात्मा फुलेंची जी जयंती आहे त्या जयंतीच्या निमित्तानं आमच्या आपल्या सर्व बहुजन समाजातल्या महापुरुषांना आपल्या दैवतांना ज्या पद्धतीनं बंद करून ठेवण्यात आलेला आहे किमान एक, एक तारखेला ज्ञानज्योती या ठिकाणी महात्मा फुलेंची आणि सावित्रीबाईंचा पुतळा हा समाजाला बाहेरून दर्शन घेण्याकरता खुल्ला ठेवण्यासाठीची मागणी सर्व समाज बांधवांनी केली होती त्या मागणीला तात्काळ होकार उपायुक्त आदरणीय इंदलकर साहेबांनी किरण गायकवाड साहेबांनी आणि बोधळे साहेबांनी दिला होता परंतु माणुसकी शून्य असलेले हे अधिकारी यांनी आज महात्मा फुलेंच्या जयंतीच्या निमित्तानं अजूनही या आपल्या फुले दापत्यांना बंद करून ठेवलेला आहे यांनी किमान त्यांच्या स्वतःनी महात्मा फुलेंना आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं हार घालून त्याचबरोबर खरेभार प्रमाणामध्ये लायटिंगची व्यवस्था करून विद्युत रोषणाई जर केल्या असती तर आम्हा समाज बांधवांच्या भावना अतिशय आनंदित आणि प्रफुल्लित झाल्या असतात आज तुम्ही लाखो रुपये खर्च केले या ठिकाणी प्रबोधन पर्वासाठी परंतु आमच्या दैवताला या ठिकाणी आजही आपण पुष्पहारापासून वंचित ठेवलेला आहे विद्युत रोषणीपासून वंचित ठेवलेला आहे मी शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या वतीनं त्याचबरोबर सकल मात्र समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीनं त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुलेंवरती प्रेम करणाऱ्या सर्व अनुयांच्या वतीनं संपूर्ण बहुजन समाजाच्या वतीनं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्तांचा त्यांच्या प्रशासनाचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो याच्या पुढील कालखंडामध्ये येत्या दोन महिन्याच्या मध्ये हे स्मारक जनतेसाठी जर आपण खुले केलं नाही अतिशय चांगल्या पद्धतीनं सुशोभीकरण करून जर खुल्लं केलं नाही तर संपूर्ण समाजाला सोबत घेऊन आम्ही महापालिकेच्या आय। आयुक्तांवरती अतिशय आक्रमक रित्याने त्यांच्यावरती या प्रश्नाचा जाब विचारण्यासाठी या ठिकाणी सज्ज राहणार आहोत अशा प्रकारचा इशारा मी या संपूर्ण आमच्या बहुजन समाजाच्या वतीने देत आहोत त्यामुळं या ठिकाणी कळकळीचं आव्हान आणि विनंती करतो येत्या दोन महिन्याच्या कालखंडाच्या आतमध्ये आपण हे आमच्या दैवताला अतिशय चांगल्या पद्धतीने सुशोभीकरण करून आपण मोकळं करावं दर्शनासाठी खुलं करावं एवढं तुम्हाला विनंती करतो या पुढच्या काळामध्ये जे काही प्रसंग घडेल उग्र आंदोलन घडतील तीव्र आंदोलन घडतील त्याला संपूर्ण जबाबदार महापालिकेचं प्रशासन राहील धन्यवाद जय लवजी जय भीम जय शिवराय जय क्रांती जय ज्योती